कोपरगाव शहरातील खडकी भागात शिवसेनेमार्फत किटचे वाटप अभिनेत्री नीलम शिकरे यांची उपस्थिती महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेना, शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच त्यांच्या कार्यपद्धतीने प्रेरित होऊन शिवसेना जिल्हाप्रमुख नितीनराव आवताळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना कोपरगावतर्फे खडकी परिसरातील पूरग्रस्त नागरिकांना करता सरसकट जीवनावश्यक वस्तूंच्या किटचे वाटप करण्यात आले या उपक्रमावेळी उद्योग मंत्री उदय सामंत यांच्या पत्नी व सुप्रसिद्ध अभिनेत्री नीलम शिकरे या देखील विशेष उपस्थित होत्या त्यांनी स्वतः पूरग्रस्त भागातील नागरिकांची भेट घेऊन जवळपास नव्वद घरांमध्ये जीवनावश्यक वस्तूंच्या किटचे वाटप केले तसेच कोसळलेल्या घरांची पाहणी करून प्रभावित कुटुंबियांची विचारपूस केली यावेळी त्यांनी सांगितले की प्रशासन तर मदत करेलच परंतु सर्वसामान्य जनतेनेही अशा आपत्तीच्या काळात मदतीला पुढे यावे समाज एकमेकांच्या पाठीशी उभा राहिला तर खऱ्या अर्थाने संकटावर मात करता येते असे आवाहन केले या उपक्रमावेळी युवासेना तालुका प्रमुख अभिषेक आव्हाड प्रमुख अक्षय जाधव तसेच सुनील साळुंके किशोर चोरगे मच्छिंद्र शार्दोल आनंद आढाव पवन गायकवाड वैभव कुरवाडे आकाश मेहरे अभि जगदने अभि बसाटे आदी मान्यवर उपस्थित होते या उपक्रमामुळे खडकी परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला असून स्थानिकांनी शिवसेनेच्या उपक्रम व शिकरे यांच्या संवेदनशीलतेचे कौतुक केले की निसर्गाच्या का पुढे काही चालत नाही पण जरी निसर्गाच्या पुढे चालत नसलं तरी पाणी ओसरल्यानंतर हे ज्या सगळ्या माझ्या माता भगिनी इथे आहेत नवरात्रीच्या दिवसांमध्ये आलेलं पाणी ओसरल्यावरती त्यांच्यातली दुर्गा चंडी जी काही माता होती ती अगदी कणखरपणाने उभी राहिली प्रत्येकाच्या घरात येस आणि जो प्रसंग आला त्याला सगळे सामोरे जाऊन आज कोणी असं रडताना दिसणार नाही इथे तुम्हाला कारण का तेवढ्या त्या खंबीर आहेत उभं राहण्यासाठी एक आमच्याकडनं फुलना फुलाची पाकळी म्हणून माझं कर्तव्य आहे असे मदत म्हणून समजा पण आज त्यांना भेटायला आले इथली परिस्थिती बघितली गुडघाभर पाण्यामध्ये प्रत्येकीनी रात्री शिरलेलं हे पाणी दोन दोन दिवस काढलेले आहेत आपल्या लेकरा बाळांना त्याच्या मी आपल्या शेळ्या असतील त्याच्याबरोबरी घरातलं काय सामान असेल ते वर उचलून उचलून डोक्यावर उचलून ठेवलेलं आहे दोन दिवस पाण्यात उभं राहून काढलेले आहेत या सगळ्या माता भगिनींना देवीने इतकं बळ दिलेलं आहे आणि अशीच ही शक्ती कायम राह हो तुमच्यामध्ये सगळे शासन मदत नक्की करणार बाकी इतरही मदतीचा हात तुम्हाला नक्की येणार धीर कुठला सोडू नका एवढंच मी सगळ्यांना सांगितलं मला ह्यांचं थोडसं का होईना एक फुला फुलाची पाकळी म्हणून काहीतरी कर्तव्य निभवता आलं याच्या बाबतीत थोडं समाधान आहे पण नुकसान सगळ्यांचं झालं आणि ते नुकसान बघायला मिळालं त्यामुळे मी तुमच्या बरोबरीने आहे कसलीही मदत आमच्याकडनं लागली तरी नक्की सांगा आणि माझ्याकडनं मी आव्हान करते सगळ्यांनाच की आपापल्या परीने यांना सगळ्यांना जी काही मदत करता येईल ती निस्वार्थीपणे करा शेवटी काही वर घेऊन जायचं नाहीये इथेच सगळ्यांबरोबर वाटून का एवढंच सांगते आज निलं सामंत या या ठिकाणी कोपराव तालुक्यातल्या ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि ज्या लोकांचे घरं पाण्याखाली गेलेले त्यांचं नुकसान झालेलं आहे त्याची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत माननीय उदम उद उदय सामंत उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या त्या धर्मपत्नी आहेत त्याचप्रमाणे त्या प्रसिद्ध अभिनेत्री आहेत आणि त्यांची त्या बालगंधर्व रंगभूमीच्या अध्यक्ष आहेत त्यांचं बालाजी फाउंडेशन आणि उदय सामंत फाउंडेशन असे एन जी ओ आहेत दोन एन जी ओ आहेत आणि ते नेहमीच कोपरावला तर नाही तर नेहमीच विविध ठिकाणी ज्या ज्या वेळेस अडचणी येतात त्या त्या वेळेस ते लोकांना या, या दोन एन जी मार्फत त्या सेवाभावी हो संस्थेच्या माध्यमातून मदत करत असतात आणि म्हणून त्यांनाही आपण आम्ही शिवसैनिकांनी विनंती केली त्यांनाही समजले की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये प्रचंड दा अतिवृष्टी झालेली आहे कोपराव तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे अनेक घरं पाण्यामध्ये आहेत अनेक नुकसान झालेले आहे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि म्हणून त्यांनी त्यांच्या सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी जवळपास पाच हजार किराणाचे किट हे लोकांना देण्यासाठी एक मदत म्हणून फुलना फुलाची पाकळी म्हणून देण्यासाठी दिलेल्या पाठवलेले दिले आहेत आणि ते स्वतः घेऊन आलेले आहेत मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीने मान्य उदय सामंत साहेबांच्या वतीने त्यांनी हे किट जनतेला सुपूर्द केलेले आहेत आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी हजर आहेत त्यांच्या मार्फत हे सगळे कीट त्या लोकांपर्यंत गरजू लोकांपर्यंत पोहोचणार आहेत या यासाठीच त्या या ठिकाणी आलेल्या आहेत त्यांना कोपरा तालुक्याच्या वतीने आमच्या शिवसेनेच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद